श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. जय जय रघुवीर समर्थ. आजपासून सुंदरकांड सुरू होतोय. अध्याय पहिला. श्री सीतारामाभ्याम नमः. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. श्रीराम समर्थ. श्रीराम कथा पावन, वक्ता श्रोता पावन होतो, कारण श्रीरामाने स्वतः ही कथा सांगितली आहे. श्रीरामामुळं धरणी करणी वाणी धन्य होते. जे रामकथेमध्ये रमले, जे श्रीरामाला नित्य स्मरतात, ते नर संसार हे चराचर पावन होते. श्रीराम नाम हे शुद्ध साधन, शुद्ध ज्ञान असून रामनामामुळे बंधन सुटून सर्वार्थाने पावन होतो. श्रीराम नाम सर्वांतरी असून त्याचा सत्वर उच्चार करावा, त्यामुळं हा भवसागर तरून जाणं सोपं होईल. सुंदरकांडाच्या आधी, मध्य आणि शेवट म्हणजे हनुमंताने सीताशुद्धीसाठी केलेलं अनेक प्रताप म्हणजे सुंदरकांड. त्रिकुटाच्या शिखरावर बसून हनुमंत लंकेचे चौफेर निरीक्षण करू लागला. गगनामध्ये नक्षत्रांची प्रभा जशी अतिशय सुंदर दिसते, तशी कोट्यानुकोटे कनकशिखरे, सोन्याची शिखरे त्रिकुटावरून झळकत होती. लंका म्हणजे जणू काही ब्रह्मानं विश्वकर्माला पाठवून अमरावतीपेक्षा काकणभर सरसच सुंदर अशी नगरी निर्माण केली आहे. गडकिल्ल्यांची अशी रचना केली होती की सुरवरांना देखील त्यांची गती अगम्य होती. अलकावती आणि अमरावतीसारखे सुंदर सुंदर उपभोग घेण्यासारखी स्थिती पाहून रावणानं संतोषानं तिथं वस्ती करण्याचं ठरवलं. कैलासा समान लंकेचा महिमा असून अत्यंत दुर्धर अशा राक्षसांच्याकडून रावणाचे संरक्षण होत होते. कोट्यानुकोटी राक्षस सदा लंकेच्या आणि रावणाच्या संरक्षणासाठी पहारा करत होते की तिथं आत शिरण्यासाठी अणुप्रमाण ही संधी मिळणं शक्य नव्हतं. एवढा बंदोबस्त होता. लंकेतून वाहणाऱ्या वाऱ्यालाही रावणाचा दरारा होता. हनुमंत म्हणतो, मी वानर या लंकेमध्ये जाऊन उघडपणे वावरलो तर अनर्थ होऊन रामकार्य सिद्धीस जाणार नाही. राक्षस रूप घेतले तर ते राक्षस ब्राह्मणांचे मांस खातात, ते सर्व राक्षसामध्ये राहून शक्य होणार नाही. राक्षस रूपाचा विटाळ मला किंचितही होऊ नये, नाहीतर सीताशुद्धीसाठी केलेलं समुद्रोल्लंघन व्यर्थ जाईल. हा हनुमंताच्या मनात स्थूळ विचार आला. राम नाम स्मरत त्यानं थोडी विश्रांती घेतली. विचार करू लागला. लंका प्रवेश अतिशय दुर्गम आहे. नीती, धर्म, शिष्टाई काही रावण हे काही मानणार नाही. सीतेची सुटका होईल असा काही उपाय दिसत नाही. मांसभक्षी राक्षस फितूर होणं आणि त्यांच्याबरोबर युद्ध करणं हेही खूप अवघड आहे. लंकादुर्ग दुर्धर आहे. इंद्रजीत, कुंभकर्ण अतिशय झुंजार राक्षस आणि सभोवताली हा सागर, इथं नर वानर कसे येणार? श्रीराम मोठा झुंजार योद्धा आहे, जो सहपरिवार रावणाचा नाश करेल, पण सागर पार करून कसा येणार? नीतिशास्त्र, साम दाम दंड भेद याची कुठलीच मात्रा त्याच्यापाशी चालणार नाही. लंकेच्या शिखरावर बसून विचार करता करता सीतेच्या शोधासाठी रघुनाथ निश्चितच सहाय्यभूत होईल असं म्हणून राक्षसांना ठकवण्यासाठी मी अनेक रूपे घेऊन प्रत्येक घराघराचा धांडोळा घेईन. हनुमंतानं अतिसूक्ष्म मशका एवढं रूप घेऊन लंकेच्या आतमध्ये कोणालाही न दुखवता प्रवेश केला. वने, उपवने, खंदक, पर्वत, शिवस्थाने, मठ, ध्यानभुवने, कडे, कपारे, गुहा, गिरिकंदरे अनेक सूक्ष्म स्थाने शोधली. लंकेमध्ये हिंडत असताना त्याला अनेक राक्षसांच्या जाती पाहायला मिळाल्या. काही ब्रह्मराक्षस, शैवधारी, त्रिपुंड, मंत्रोक्तधारी, जटाधारी, गोजिनांबरी, मांसभक्षण करणारे असे विविध प्रकारचे राक्षस होते. काही अग्निहोत्री ब्राह्मण पाहिले. त्यांना अत्यंत कर्माभिमान होता. सत्यपणा आणि शुचित्व नव्हतं. क्षत्रिय पाहिले तो वीरवृत्तीपेक्षा मरणाला घाबरणारे होते. वैश्य अतिशय लोलूप, शूद्र 18 पगड जातीचे, अंगळू मंगळू बोलणारे, असत्यवादी दिसले. त्यामुळे वरील सर्वांकडे सीता नक्कीच नसेल. सोनार विश्वासघातकी, व्यवहारी लोकांचे व्याज मुद्दलाचे काळे व्यवहार, तसेच तेली, साळी, तांबोळी, रंगाळी, वेदपाठक, शास्त्रनिपुण कोणीही आपल्या कर्मामध्ये सत्याने वागणारे नव्हते किंवा त्याला दिसले नाहीत. सगळीकडं विषमस्थिती पाहून पुढे पुढे जात सीतेचा शोध घेऊ लागला, पण कुठेच सीता दिसली नाही. आता पुढील अध्यायामध्ये इंद्रजीत, कुंभकर्ण, सेनानी, प्रधान रावणाची भुवने शोधून नगरामध्ये कळ लावून हनुमंत अद्भुत करेल. सुंदरकांड म्हणजे रामायणातला गोड घास आहे. श्रोत्यांनी अत्यंत सावधानतेनं ऐकावा, त्यांना जीवाशिवाचं समाधान होईल. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातला लंका शोधन नावाचा पहिला अध्याय संपूर्ण झाला. अध्याय दुसरा. हनुमंत नगरातील बाजार, चौक, स्त्रियांची वावरण्याची ठिकाणे पाहून सीता सापडली नाही म्हणून राजवर्गाच्या गृहामध्ये गेला. तेथे हस्त, प्रहस्त, महोदर, अतिकाय, महाकाय, वज्रद्रंष्ट्र, माळी, जंबूमाळी, शुक, सारण, अमित्र, कुमित्र, राठमित्र, धूम्राक्ष, ताम्राक्ष, विरूपाक्ष, मकराक्ष, प्रघंस, महाघंस, युद्धोन्मत्त, महान्मत्त, उद्धट, महाभट, भीम, महाभीम, सभीम, विकर्ण, करालाक्ष, विकरालाक्ष, शोणिताक्ष, भीमाक्ष या सर्वांची घरं धांडोळली. दिवसा रात्री घराघरामध्ये सीतेला शोधताना अनेक वेळा त्याला स्त्री पुरुषांचे एकांत पाहायला मिळाले. ते पाहून तो अतिशय उद्विग्न झाला आणि म्हणाला, ब्रह्मचाराला हे सर्व पाहणं म्हणजे माझा सर्वनाशच आहे. श्रीरामसेवा करण्यासाठी मी समुद्रोल्लंघन करून इथं आलो आणि सीतेचा शोध घेताना मला नको नको ते एकांत दर्शन, नग्न शरीरे पाहून मला माझे अधपतनच झाले. सीता शुद्धीसाठी गेलो नाही तर माझ्या माथी अपयश येईल. तेव्हा हे रघुनाथा, मी काय करू? माझा बुद्धिदाता तू हो, या संकटातून वाचव, कृपाधर्माने माझ्याकडून कार्य होऊ दे म्हणून रघुनाथाची प्रार्थना करू लागला. मुखी श्रीराम नाममुद्रा आणि हृदयी श्रीराम स्मरताच त्याला उल्हास वाटू लागला आणि त्याला निश्चितपणे असं वाटू लागलं की आपण एकांत पाहिला ते आपल्याला श्रीराम नामस्मरणामुळे बाधक होणार नाही. त्याला यत्किंचितही कामाची स्फूर्ती, कामाचे मनात विचार आले नाहीत. श्रीरामभक्ती केल्यावर चित्त चैतन्य पाहून अगदी सहजपणे कामाची निवृत्ती होते. जसं अंधाऱ्या रात्री चंद्र, नक्षत्र, काजवे चमचमतात, पण सूर्य उगवता सर्वजण अस्त पावतात, तद्वतच चित्त श्रीरामभक्ती करू लागले की श्रीराम सर्वानुभूती प्रकट होऊन कामक्रोधाचा अस्त होतो. इंद्रियांना मन प्रवृत्त करते आणि मनाच्या पोटी स्त्री पुरुष भान असते. त्या मनाला जर श्रीराम स्मरणाला लावलं तर मीठ जलामध्ये सहज आपोआप विरघळते. तसं मन मावळलं म्हणजे स्त्री पुरुष एकांत कसलीही बाधा होत नाही. माझ्यावर रघुनाथाने कृपा करून मला कामक्रोधाची बाधा अजिबात केली नाही. मी आता भुवनोभुवन शोधले आहे. आता अतिशय दुर्गम स्थानाकडून सीतेचा शोध घेईन असं म्हणून तिथून उड्डाण केलं. उड्डाण करतानाच त्याला तिथं इंद्रजिताचे भुवन दिसले. अत्यंत मौल्यवान रत्नांनी विराजमान, तेजाने लखलखीत गगन, एकावर एक असे अनेक मजले, अनेक गच्च्या, चौक, रत्नजडीत सोन्याचे कळस गगनामध्ये झळकत होते. रावणाहूनही इंद्रजिताच्या भुवनाची शोभा अधिक होती. श्वेत, पीत, आरक्त पताका फडकत होत्या. जागोजागी दीपिका होत्या. महान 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 आसूर गस्त घालत होते. तेथे वायूलाही चुकवून जायला वाट नव्हती. हे सर्व वैभव पाहून हनुमंत मनातून खवळला आणि लक्ष्मणाचा बाणच या सर्वांना भेदू शकेल असा विचार करून अत्यंत सूक्ष्मरूप धारण करून गवाक्षातून डोकावू लागला. सर्व मजल्यांवरची प्रत्येक खोली ओवरी सर्व सर्व शोधले. तेव्हा त्याला एका भुवनामध्ये नवल दिसले. इंद्रजित अत्यंत सुंदर स्त्रीबरोबर रत्नजडित पलंग, पाचूची जमीन, मंचकावरती मोराची रत्नजडित चित्रे, अत्यंत सुगंधित आणि सुंदर फुलांनी शेज असलेली मौक्तिकाने सजलेले छत, अत्यंत तेज असलेल्या कर्पूरवाती अशी अत्यंत शोभा असलेले भुवनामध्ये सुलोचना इंद्रजिताला विडा देत होती. सुलोचना अत्यंत पतिव्रता असून तिनं कधीही पतिवचनाचा भंग केलेला नाही. तिला पाहून हनुमंताला वाटले हीच सीता असली पाहिजे असं वाटून अत्यंत रागाने डोळे आरक्त झाले. क्रोधाने पुच्छाची वेटोळी झाली. अधर्मामध्ये कशी सीता रममाण झाली? मी दोघांनाही मारून प्रेते रघुनाथाला दाखवीन अथवा पुच्छाला दोघांना बांधून गगनामध्ये गरागरा फिरवून फेकून देईन. तेव्हा सती सुलोचनानं इंद्रजिताच्या चरणावरती माथा ठेवलेला पाहिला आणि ऐकले की मला काही विचारायचं आहे. नाथांबद्दल क्षमा, त्या नाथा त्याबद्दल मला क्षमा असावी. आजपर्यंत मी तुम्हाला काहीच मागितलं नाही, परंतु लंकापती घात करतो आहे म्हणून अत्यंत काकुळतीला येऊन विचारते आहे. अशोकवन तुम्ही राखू गेलात तर अपमान पावाल, आपल्या सर्व राक्षस कुळाचे निर्धारण होईल. तेव्हा इंद्रजित म्हणाला, हे प्रिये, रावणाने सीतेला आणले आहे, सर्व राक्षसांच्या कुळाचा नाश कसा होईल? तेव्हा सुलोचना सांगते, वनामध्ये सीतेला छळतो आहे, श्रीरामालाही छळले आहे. तो श्रीराम लंकेची होळी करून राक्षस कुळामध्ये आकांत मांडेल. तुमच्यावरती संकट येणार नाही, माझे मन संकट येणार नाही. माझे मन घाबरले, धाक आहे. तू रावणाचा ज्येष्ठ पुत्र आहेस. त्याला प्रार्थना करून सीतेला रामाकडे परत देऊन श्रीरामाला आपला मित्र करावा. असं केल्यानं सर्व राक्षस कुळ स्वस्थ राहील आणि तिन्ही लोकांमध्ये तुम्ही यशवंत व्हाल. तेव्हा अत्यंत एकांतामध्ये इंद्रजित सुलोचनाला सांगू लागला. इथं हनुमंत लंकेमध्ये लघु रूप घेऊन सगळीकडं सीतेच्या शोधामध्ये आहे. असं शोधता शोधता त्याला एक अत्यंत प्रचंड मोठा असा निशाचर पहुडलेला दिसला. श्वासाबरोबर घोरड्याचा त्याचा आवाज मोठमोठ्यांदा येत होता की जणू काही अंबर कोंदलं होतं. श्वासाबरोबर गाई, म्हशी, बैल, घोडे यासारखे प्राणीसुद्धा नाकातून आत जात आत बाहेर करत होते. अनेक घुंगुरडे किडे श्वासोश्वासाबरोबर मरत होते. ते पाहून हनुमंत मनात म्हणाला, याची मूर्ती घडवताना प्रजापतीनं अजिबात आळस केलेला नाही. अमूप माती याच्यासाठी ओतली आहे. अतिविशाल केस, अत्यंत अकराळ विक्राळ दात, शूळाप्रमाणे अंगावरचे रोमांच, शेवाळलेले घाणेरडे दात, त्याचं तोंड पाहून हनुमंताला उलटीच आली. तर तिथं सीता कशी असेल? मनातून मारुती अत्यंत उद्विग्न, खिन्न झाला. त्याचा कुंभकर्णाचा ब्राह्मणाचा जन्म आलेला वाया गेला. त्याचं अर्ध आयुष्य झोपेमध्ये राहिलेलं, कामासक्ती, द्रव्य, तृष्णा भोजनामध्ये, हे पाहून हनुमंताला अत्यंत खेद झाला. सीता सती अशा ठिकाणी कशी असेल असं म्हणून तिथून उड्डाण केले. तो बिभीषणाचं घर दिसलं. त्याच्या भुवनामध्ये वृंदावन, टाळ, मृदुंगाच्या नादामध्ये रामाचे हरिकीर्तन चाललेले दिसले. कीर्तनाच्या सुखाने सुखावले. आपण आपल्याला विसरून रामगुण गात परमानंदाने तृप्त झाले. सगुण श्रीरामाचे निर्गुण कीर्तन ऐकून सर्व काही राममय होऊन गेले. श्रीराम परिपूर्ण परब्रह्म असल्याने राम मनाचे उन्मन, चित्ताचे चैतन्य, स्थावर जंगम सर्व काही राममय झाले. जगदुद्धारक श्रीरामाच्या कीर्तनाची गोडी पाहून अत्यंत आवडीने गुप्तपणे नाचू लागला. त्यामुळं परमार्थाला अजून गोडी आली. परमभक्त परमार्थी बिभीषण आपले देहभान विसरून मूर्छित झाला. हनुमंत आणि बिभीषणाची ओळख नसताना, दोघे कधी एकमेकांशी बोलले नसताना दोघांच्यामध्ये एकात्मता झाली. दोघांचेही हरिकीर्तन म्हणजे स्वकर्म स्वधर्म असून हरिकीर्तनामध्ये अत्यंत प्रेम. बिभीषणाच्या हातामध्ये दिग्विजयी श्रीराम मूर्ती पाहून हनुमंत अत्यंत सुखावला. राक्षसांमध्ये श्रीरामभक्ती पाहून आश्चर्य आणि आनंदाने मनामध्ये म्हणाला, श्रीरामाने रावणाची शांती केल्यावर म्हणजे त्याला मारल्यावर बिभीषणाला राज्यप्राप्ती द्यावी. जिथं रामभक्ती तिथं श्रीराम शक्ती काम करून लंकेमध्ये रामराज्य येईल. सीतेचे लंकेमध्ये आगमन झाल्यावर लगेच तिथं रामशक्ती येऊन रावणाला मरणमुक्ती मिळून बिभीषणाला राज्यप्राप्ती होईल असा मारुतीने निश्चय केला. संत आणि वैष्णव संगतीचा महिमाच असा आहे. हनुमंताला बिभीषणाकडे येताच परमशांती मिळून मागील सर्व दुःख श्रम विसरला. संत संगतीमुळं सर्व भ्रांतीचा निरस होऊन सर्व जडजीवांचा उद्धार होतो. हनुमंताने संतचरण रजांना लोटांगण घालून बिभीषणाच्या भुवनामध्ये अत्यंत सुखाने विश्रांती घेतली. भगवत भक्त जिथं भेटतात तेव्हा अकल्प भ्रमनिवृत्ती होते. स्वार्थी परमार्थी कोणीही भगवत भक्ताकडे गेले तरी त्यांना सुखप्राप्तीच होते. प्रत्यक्ष भगवंताच्या भेटी आणि भक्तांच्या भेटी होऊन परमार्थाच्या गुह्य गोष्टींची चर्चा झाली म्हणजे ही सृष्टी हरिभक्तीने धन्य होऊन जाते. सीतेला शोधता शोधता हनुमंत बिभीषणाच्या भुवनामध्ये येऊन अत्यंत सुख पावला. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील सीता शोधन नाम दुसरा अध्याय संपूर्ण झाला.
अध्याय तिसरा. बिभीषण मंदिरामध्ये येऊन हनुमंताने नगरातील बाजारपेठा, चौक, वने, उपवने सर्व शोधली, परंतु त्याला सीता कोठे सापडली नाही. म्हणून अत्यंत उद्विग्न होऊन त्याला चिंता वाटू लागली की आता सीता कुठे सापडेल, कुठे शोधावी. तो त्याला एक अभिनव योजना सुचली. रावणाच्या धाकाने, रावणाच्या भीतीनं सीता शुद्धीविषयी विचारले तर कोणी सांगत नाहीत. आपण लोकांच्यात तंटा लावून देऊ. आपण स्वतः गुप्त राहून वानरचेष्टा करून कलह निर्माण करण्यासाठी आपल्या पुच्छाला नमन करून सीता शुद्धीर्थ सहाय्यभूत व्हावे म्हणून विनंती केली. घरोघरी जाऊन एकावर एक ठेवलेल्या घागरी आपल्या पुच्छाने काही पाडल्या, काही कलंडल्या, काही फोडल्या आणि तेथील नारींच्या नाकामध्ये शेपूट घातलं. सर्वजण शिंकून शिंकून बेजार झाल्या. एकदम नाकामध्ये शेपूट गेल्यानं दचकून पळू लागल्या. सबंध नगरामध्ये पाणीच पाणी होऊन पिण्याच्या पाण्याचा तुटवडा झाला. घट घट फुटू लागले. ज्या नगरामध्ये राजा मृत्यू पावतो तिथं घट फुटतात. राजद्वारीही घटस्फोट होऊ लागले. सीता कोपली म्हणून सगळे असे घडत आहे असं नरनारी बोलू लागले. तिनेच हा आकांत घडवला आहे. आता पाण्याविना आपले प्राण वाचणे अवघड आहे. रावणाने सीतेला चोरून आणली म्हणून हे दुर्घट विघ्न ओढवलं. राजवाट घराच्या तुकड्यांनी भरून गेली. असा कलह हनुमंताने आपण अलिप्त राहून सीताशुद्धीसाठी मांडला. राजभवनाकडे जाणाऱ्या मानकऱ्यांच्या वरतीही त्यानं पुच्छाचे प्रयोग केले. अश्वारूढ होऊन जाणाऱ्यांच्या अश्वाच्या पायामध्ये शेपूट घालून त्याला तोंडघाशी पडून दात घशामध्ये रक्तबंबाळ तोंडे करून असंख्य वीर दुःखाने कुंथू लागले. छत्र, चामरे, बिरुदावळी धरून गजावरती आरूढ होऊन जाणारे राज्यद्वारी आल्यावर आपल्या पुच्छाने गजाची गती खुंटवली. त्यामागील हत्ती पुढल्याला ओढून गजवीरांची मारामारी माझ्या हत्तीवर हत्ती का आणलास म्हणून सुरू झाली. गजांचे दात एकमेकांच्या वरती आपटून खणखणू लागले. सणसणात शस्त्रे सुटली तुटली. राजद्वारी महारण माजले. पुच्छाच्या घाताने गज देखील प्रेताप्रमाणे पडले. गजवीर लोळवले. राजकुमार रथामध्ये बसून जात असताना पुच्छाने लगाम ओढून सारथीला ओढले. राजकुमार खाली पडला, त्यावर रथ पडला. वाजंत्री वाद्य देखील खाली पडून वाजंत्रीच्या ऐवजी शंख करू लागले. असे अनेक वीर राजद्वारी पडून ढुंबू लागले. श्रीरामाची कांता क्षोभली म्हणूनच हा उत्पात घडला आहे. आता लंकानाथाबरोबर सर्व राक्षसांचा घात होईल. पालखी घेऊन जाणारे भोई होते, त्यांच्या अंगावरती पाणी शिंपडून आपापसामध्ये भांडणं लावून एकमेक धुळीला मिळाले.
रस्त्यावरून मागे पुढे मल्ल जात असताना पुढच्यात हनुमंताने गुप्तपणाने लाथ मारली. पुढचा मला का लाथ मारली असं म्हणून सर्व मल्ल भांडणामध्ये उलथे पालथे पडून रक्तबंबाळ झाले. वाजंत्रीवाले, वेदपाठक यांच्यामध्येच विघ्न आणून त्यांचं वादन, वेदपठण चुकवलं. ज्योतिषांनी राजा रावणाला निरोप पाठवला, सीतेला अधर्माने सीतेला आणल्यामुळं अशी सर्वांवर ते विघ्ने येत आहेत. अशा आता सीता क्षोभली म्हणजे सर्व नगराची होळी होईल. ही वार्ता सांगणाऱ्याला रावणाने शासन करून त्याचे हातपाय बांधून गाढवावरून धिंड काढली. हे पाहून हनुमंत अत्यंत कोपून म्हणाला, रावण ही सर्व विघ्ने असत्य मानतो आहे, त्याला मी सत्य करायला, सत्य मानायला लावतो. आता मी रावणाला गांजून त्याच्या सभेतील लोकांनाही माझे चमत्कार दाखवीन. सर्व प्रधानांसमवेत रावण सिंहासनावरती सभेमध्ये बसला होता. सुगंधित तेलाचे दिवे, कर्पुराचे 18 लाख दिव्यांनी सर्व सभास्थान लखलखीत आणि अत्यंत शोभायमान दिसत होतं. हनुमंताचं तिथंही गुप्तपणाने येऊन दिव्यांवरती शेपूट हाणलं. सर्व दिवे एकदम विझले, त्यामुळे एकदम सर्व चमकले. सर्वत्र अंधार होताच हनुमंत सभेमध्ये जाऊन कुणाचं वस्त्र, मुकुट, कुंडले, शस्त्रे, कटीसूत, मुद्रिका, कंठमाळा ओरबाडून घेऊन प्रहार करू लागला. तो सर्व बोंबलू लागले. तो त्यांच्या नाकावरती गुद्दे घातले. एकमेकांना बोंबलू नका म्हणून सांगू लागले. रावणाच्या शरीरावरती, हृदयावरती, उरावरती, शिरावरती टोले मारू लागला. त्याला भयाने शब्द फुटेना. अंधारी आली. जांघेवरती आघात करताच रावण थरथर कापू लागला. गस्त घालणाऱ्या ज्योतिषीने सांगितले ते खरंच झालं. दुस्तर विघ्न ओढवलं. सीता दशशिराचा वध करण्यासाठी अत्यंत कोपली. रावण, इंद्रजीत, कुंभकर्ण मेले का जिवंत आहेत याचाही अंदाज येईना. घाबरून सभेबाहेर कोणी पळू लागले तर कोणी पुच्छाने प्रहार करू लागले. अंधारामध्ये कोणाला पिटाळले. रावणाचा मुकुट अतिबळाने मरकट ओढू लागले. त्यामुळे रावण अत्यंत घाबरून आता आपला शेवट आला असं त्याला वाटू लागलं. तोच हनुमंत त्याच्या कानामध्ये पुटपुटला, तू सीतेला चोरून आणलंस म्हणून तुझा शिरच्छेद करण्यासाठी मी रामदूत आलो आहे, असं म्हणून त्याच्या दाही शिरांना आपल्या नखाग्रांनी ओरबाडले. रक्तबंबाळ तोंड झाले आणि अत्यंत भ्रांत होऊन त्याच्या कानांनीच जे गुप्त ऐकले त्याचा तो विचार करू लागला. परत हनुमंतानं दीपिका येथे आणताच प्रत्येकालाच विचित्र दृश्य दिसले. एकमेकांना पाहू जाताच सर्वांची बोबडीच वळली. कोणी भयाने थरथर कापू लागले, कोणाला भयाने वात सुटला, कोणाचे दात पडलेले, कोणाचे हात तुटलेले, कोणी नग्न झालेले.
रावणही अत्यंत गांजलेला, त्याचे तोंड काळे झाले असा सर्व सभेमध्ये हनुमंतानं आकांत मांडला. हनुमंत महात्म्याने केलेला हा आकांत कोणी व्यर्थ मानू नये. नाथ म्हणतात, मला रामाचे अपत्य होण्याचे भाग्य नसले तरी त्यांचा मी चरणरज आहे. भावार्थ रामायण हे स्वतः श्रीराम वदत आहेत. मी वेदशास्त्रार्थ काही जाणत नाही. स्वतः श्रीरामाचे माझेकडून वदवत आहेत. रामामुळे रम्य झालेले रामायण गहनकथा श्रीरामामुळे पावन झाली. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील रावणसभा लुंठन नाम तिसरा अध्याय संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ.